जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, अर्थसंकल्प 2024मध्ये शेतकऱ्यांसाठी, तरुणांसाठी, महिलांसाठी कोणकोणते फायदे झाले आहेत, यांसाठी कोणकोणत्या नवीन योजना आल्या आहेत, याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो, न स्किप करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. आता मित्रांनो, या बजेटमध्ये रेल्वेसाठी काय, तर 3 रेल्वे कॉरिडॉर सुरू केले जातील. पॅसेंजर गाड्यांचे कामकाज सुधारले जाईल. पंतप्रधान गतिशक्ती योजनेअंतर्गत कामांना गती दिली जाईल. मालवाहतूक प्रकल्पही विकसित केला जाणार व 40,000 सामान्य रेल्वे डबे वंदे भारतमध्ये रूपांतरित केले जातील. तर मित्रांनो, आता या बजेटमध्ये तरुणांसाठी काय? युवकांना सशक्त करण्यास सरकारचे प्रयत्न. देशाच्या तरुण पिढीचा अभिमान आहे. स्किल इंडिया मिशन अंतर्गत 1 कोटी तरुणांना प्रशिक्षण देण्यात आले. तरुणांच्या उद्योजकीय आकांक्षांना चालना. पंतप्रधान मुद्रा योजनेअंतर्गत 43 कोटी कर्ज मंजूर. आता मित्रांनो, या बजेटमध्ये मत्स्य व्यवसायांसाठी काय? 5 इंटिग्रेटेड ॲक्वा पार्क उभारले जातील. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनाची अंमलबजावणी केली जाईल. सध्याच्या 3 ते 5 टन प्रति हेक्टर मत्स्यपालन उत्पादकता वाढवण्यासाठी प्रयत्न केला जाईल. 1 लाख कोटी रुपयांची निर्यात दुप्पट होईल आणि नजीकच्या भविष्यात 55 लाख रोजगारांच्या संधी निर्माण होतील. आता मित्रांनो, त्याचमध्ये महिलांसाठी या बजेटमध्ये काय काय आहे? तिहेरी तलाक प्रथा बंद केली जाईल. PM आवास योजनेतील 70% घर महिलांना. महिलांना संसदेत आरक्षण देण्यात कायदा आणणार. 9 ते 14 वयोगटातील मुलींना मोफत लस दिली जाणार. उद्योजकतेच्या माध्यमातून महिलांच्या सक्षमीकरणावर भर दिला जाणार. गर्भाशय मुखाच्या कर्करोगासाठी प्रतिबंधक लसीकरण कार्यक्रम राबवणार. आशा कार्यकर्त्यांच्या आणि अंगणवाडी सेविकांना आयुष्यमान योजनेचा लाभ देणार. आता माझ्या शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी या बजेटमध्ये काय काय आहे? PM Kisan योजनेतून 11.8 कोटी शेतकऱ्यांना सरकारी मदत. दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकार योजना आणणार आहे. 4 कोटी शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजनेचा लाभ दिला जाणार. पंतप्रधान Kisan सन्मान निधीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर. शेतीसाठी आधुनिक साठवणूक आणि पुरवठा साखळीवर भर. सरकार मोहरी आणि भुईमूग लागवडीला आर्थिक प्रोत्साहन देणार. मत्स्यपालन योजनेला चालना देणार. सागरी खाद्य निर्यात दुप्पट करण्याचे लक्ष्य. सरकार 5 इंटिग्रेटेड ॲक्वा पार्क्स उघडणार. 80 कोटी लोकांना मोफत धान्य वाटप. तेलबियांच्या बाबतीत देश आत्मनिर्भर होणार. तर मित्रांनो, असे काही फायदे अर्थसंकल्प 2024मध्ये शेतकऱ्यांसाठी, तरुणांसाठी, महिलांसाठी झाले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या शेतकरी मित्रांना अवश्य शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.